So hello everyone, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत? मी पण खूप छान मस्त मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो ब्लॉग अशासाठी असणार आहे, ह्या कारणास्तव बनवलेला आहे की meeshoवरनं एक साडी ऑनलाईन मागवली होती. सो ती साडी आणण्यासाठी म्हणजे रिसीव करण्यासाठी मी गेले होते. सो ही साडी आहे, आपण घरी जाऊन अनबॉक्सिंग करूया. अनबॉक्सिंगला बॉक्स नाहीच आहे, ॲज it is दिसते. मग खोलूया आणि पाहूया कशी आहे आणि कशा प्रकारची मिळालेली आहे. मी ही जी साडी ऑर्डर केलेली ती खूप लेट ऑर्डर आलेली आहे मला, म्हणजे मीच लेट केलेली आहे त्याच्यामुळे. ठीक आहे, वन मिनिट. सो फायनली आलेली आहे साडी, रिसीव झाली आहे मला meeshoवरनं आणि मी ऑर्डर केली होती पाच तारखेला. फायनली रिसीव झालेली आहे साडी. मी चार तारखेला समथिंग ऑर्डरला टाकली होती. मी चारलाच की कधी माहिती नाही आहे, सो चारलाच टाकली होती आणि आज तारीख आहे नऊ, चार दिवसामध्ये आले. आणि ऑफर कशी असते तर मी ऑनलाईनच परचेस करते, त्याच्यामुळे दहा वीस रुपये तर आपल्याला ऑफरमध्येच मिळून जातात. आणि ही मला पडलेली आहे दोनशे सत्तरला समथिंग लाईक that. हां, दोनशे सत्तरलाच पडले. पण ही खूप लेट मी ऑर्डर टाकले, सगळ्यांनी घेऊन सगळ्यांनी वेअर पण केली असेल, बट मी let पण थेट. चला तर आपण ओपन करूया आपलं पार्सल रिसीव्ह झालं आहे ते आणि पाहूया कशी आहे. आणि नेसून दोन चार व्हिडिओ देखील आपण बनवूया या साडीवरती. ॲक्च्युली ही साडी निर्वीच्या वाढदिवसानिमित्त मला नेसायची आहे, म्हणजे वेअर करायची आहे. बट बघूया, चांगली असेल तर नेसेन, नाही तर बघू काय करता येईल ते. ठीक आहे, सो पहिला आपण अनबॉक्सिंग करून घेऊया कशी आहे काय आहे ते, आणि त्यानंतर आपण पुढचं सांगते मी तुम्हाला काय करायचं ह्या साडीचं तर. ठीक आहे, सो चला मी तुम्हाला दाखवते करून. आपण अनबॉक्सिंग करूया कशी आहे काय प्रकारचे आले ते. अनबॉक्सिंग करायला दिसते तर तुम्हाला कशी आहे काय ते अशी पण. चला आपण हे तरी करूया, टेअर करूया आपलं पहिला. ओ थोडं मला फर्स्ट पार्सल माझं असं आहे की जे असं मला फील नाही तसं येत आहे की साडी कशी आहे काय ते. मी रिव्ह्यू चेक केले होते की कशा प्रकारे असतील किंवा काय ते, बट साडी अशी मिळाली बघा, साडी अशी आहे. मी वेअर करते, दोन चार व्हिडिओ देखील करते आणि मग सांगते म्हणजे कशी वाटते ते तुम्हाला. तर ही साडी अशी आहे, पीस त्याचा असा आहे. पीस तर एवढा खास नाही आहे, त्यांनी मेन्शन पण केलं होतं की पीस एवढा खास नाही आहे तुमच्या ब्लाऊजचं, बट असा पीस आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे, आता होतं आहे की नाही माहिती नाही, I don't know. So आणि चेक करूया. ही लेस आहे समथिंग, मला ना शिलाई ला मा-, मारायला लागणार आहे बॉर्डर. ठीक आहे, एक मिनिट, जस्ट अ मिनिट. सो हे बघा, म्हणजे जे पार्सल मला आलं होतं ना meeshoवरनं, तर हे अशा प्रकारचं आहे आणि खूप सुंदर, म्हणजे, अ, फॅब्रिक याचं इतकं हे नाही आहे, म्हणजे घाण पण नाही आहे आणि जास्त छान पण नाही आहे. बट दोनशे पंच्याहत्तर समथिंग लाईक that अमाऊंटमध्ये ही साडी जी मला रिसीव्ह झालेली आहे meeshoवरनं, तर thank you so much Meesho. आणि खूप सुंदर, अ, साडी रिसीव्ह झालेली आहे meeshoवरनं आणि खूप खूप आभारी आहे. <laughs> जुन्या साडीवरचा ब्लाऊज मी इथे वेअर केलेला आहे, कारण की तो पीस शिवायला लागेल, स्टिच करावा लागेल. त्यानंतर मी पुन्हा एकदा त्याच्यावरती व्हिडिओ ज्यावेळेस मी टाकेन ना त्यावेळेस कळेल. पण मला खरंच खूप साडी आवडली, हलकी फुलकी आहे, लाईट वेट आहे आणि फॅब्रिक तसं छान आहे आणि पीस थोडासा डल आहे, बट ठीक आहे. अं, nothing so good, nothing so bad. In मिडलमध्ये म्हणायला गेलं तर खूप छान आहे साडी, अं, बघू शकता तुम्ही. ठीक आहे, तर अशा प्रकारच्या आहे, नेसली आहे मी आणि मला खरंच खूप आवडली, खूप सुंदर वाटते. एकच मिनिट, हे बघा. सो अशा प्रकारचा लुक आहे, खूप सुंदर वाटते, छान वाटते, वाटतच नाही आहे नेसल्यासारखी. आणि या लेसमुळे तर आणखीन शो आलाय त्या साडीला आणि खूप ऑसम, खूप छान. आणि तुम्हाला पण परचेस करायचे असेल तर तुम्ही करू शकता. खूप छान छान क्वालिटीज आहेत. मी म्हटलं ना मगाशी ज्या म्हणजे फर्स्ट टाईमला की कशी निघते काय निघते माहिती नाही आहे, बट साडी म्हणाल तर ही पहिल्यांदाच मी ऑर्डर केलेली असेल. बाकी मी ड्रेस, कुर्तीज आणि बाकी गोष्टी ऑर्डर केलेल्या आहेत. अ, जास्त करून मी कुर्तीज, सेट, टॉप वगैरे असे ऑर्डर केले होते, बट साडी ही पहिल्यांदाच मी ऑर्डर केलेली आहे. पण खूप छान वाटते नेसल्यानंतर. आणि thank you Meesho, पुन्हा एकदा आभार मानते meeshoचे की खूप सुंदर साडी मिळालेली आहे. दोनशे पंच्याहत्तर समथिंग मी बघते आणि चेक करते, मला पण एक्झॅक्टली माहिती नाही, दोनशे पन्नास की दोनशे पंच्याहत्तर असंच काहीतरी आहे. पण छान साडी रिसीव्ह झालेली आहे आणि मस्त आहे, तुम्ही देखील मागू शकता आणि खूप छान. तर मी निर्वीच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी साडी वेअर करेन आणि तेव्हाच फोटोज वगैरे क्लिक करेन. आता जस्ट तुम्हाला तुमच्याशी शेअर करताना मी जस्ट पटापट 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 वेअर केलेली आहे आणि आता मला निघायचं आहे निर्वीला आणण्यासाठी, स्कूलला जायचं आहे. ठीक आहे, तर <laughs> खूप छान आहे, खूप छान आहे. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि असं सपोर्ट करत राहा, बस, बाकी काही नको. तुमच्या सपोर्टची खरंच खूप गरज आहे. आणि thank you so much. लवकरात लवकर म्हणतात ना ज्या स्वप्न जे पाहिलेलं आहे यूट्यूबवरचं ते नक्की होईल याची गॅरंटी आहे, शाश्वती देखील आहे आणि तुम्ही सर्व करणार पूर्ण ही देखील गॅरंटी आहे. So thank you so much. Video पाहत चला, छान छान कसे वाटतात, काय वाटतात, त्याच्यामध्ये काही बदल करावे लागतील का, किंवा आणखीन तुमच्या व्हिडिओमध्ये अशा अशा गोष्टी असायला पाहिजेत किंवा अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्ही बनवत जा, टाकत जा, ते देखील सांगा. मी ते देखील व्हिडिओ बनवायला तयार आहे. तुमचे फक्त कमेंट्स मला या येणं खूप गरजेचं आहे. सो ठीक आहे, इथेच व्हिडिओ जास्त लेंदी करत नाही आहे, इथेच थांबवते. तर भेटूया नवीनच अशा एका पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर कंटिन्यू राहा आणि पाहत चला, स्किप करू नका. ठीक आहे, बाय, thank you. खरंच खूप छान दिसते. <laughs>